Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पीएमपीएमएलचे कंट्रोलर कम चेकर श्री काळूराम लांडगे यांना पैलवान खाशाबा जाधव गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. चिंचवड येथील वाल्हेकरवाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जिल्हा क्रीडा संकुल पुणे आणि स्मिता वाल्हेकर स्पोर्ट्स अकॅडमी संयुक्त विद्यमाने धार्मिक, सामाजिक आणि क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक तसेच कामगार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय तसेच कोणत्याही एका ध्येयाने प्रेरित होऊन स निस्वार्थपणे समाजाला सर्वांच्या सोबत पुढे घेऊन जात असल्यामुळे ह्या प्रबोधकारी प्रेरणादायी विचारांसोबत माणुसकीला उंचावेल अशी कामगिरी केल्यामुळे नवचैतन्य प्रेरणा ज्ञात असल्यामुळे ह्या संस्थेने सर्वोत्कृष्ट समजला जाणारा पैलवान खाशाबा जाधव गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सन्माननीय प्रमुख पाहुणे माननीय आमदार आणि राज्यमंत्री माननीय रमेश बागवे, बिग बॉस फेम माननीय अभिजित बिचुकले, पिंपरी चिंचवड काँग्रेसचे शहराध्यक्ष डॉक्टर कैलासभाऊ कदम यांच्या शुभहस्ते मानाचा फेटा, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन श्री काळूराम लांडगे यांना पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेते आणि छत्रपती पुरस्कार विजेते अशा पंधरा जणांना जीवनगौरव पुरस्कार तसेच पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते अशा तीस जणांना पैलवान खाशाबा जाधव पुरस्कार देण्यात आला. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेते श्री मनोज पिंगळे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री राजेश इरले, श्री प्रवीण बोरसे, श्री अशोक गुंजाळ, श्री मिलिंद पठारे, ज्येष्ठ क्रीडा संघटक श्री सुनील साठे इत्यादी उपस्थित होते. श्री काळूराम लांडगे हे सध्या पी एम पी एम एलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माननीय डॉक्टर संजय कोलते साहेब, सहव्यवस्थापकीय संचालक माननीय नरेंद्र नार्वेकर साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रज्ञा पवार पोद्दार मॅडम, वाहतूक व्यवस्थापक श्री सतीश गव्हाणे साहेब, कामगार आणि जनसंपर्क अधिकारी श्री सतीश गाटे साहेब, पिंपरी मुख्यालय क्रमांक दोनचे प्रमुख तसेच नेहरूनगर डेपोचे आगार प्रमुख श्री भास्कर दहातोंडे साहेब, भोसरी डेपोचे पालक अधिकारी श्री विश्वनाथ कानडे साहेब, भोसरी डेपोचे आगार प्रमुख श्री विजयकुमार मदगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट काम करत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.